नाही, हे तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की विरोधी पक्ष शिल्लक ठेवायचा नाही अशा पद्धतीचं धोरण राज्य सरकारचं आहे. महायुतीमध्ये सामील असलेल्या पक्षांना काहीच बोलता येत नाही. <clears throat> वाहक म्हणून असणारे पक्ष शेळीच्या स्वरूपात दिसतात. जी बँक शेतकऱ्याचे परस्पर पैसे कर्ज खात्यामध्ये जमा करेल त्या बँकेच्या मॅनेजरचे कपडे काढून त्या बँकेच्या मॅनेजरला क्रांतिकारी शेतकरी संघटना ठोकून काढेल असं आमचं आंदोलन राहील. अगदी त्यांना ज्यावेळी शिक्षा झाली त्याचवेळी त्यांचा राजीनामा घेणं आणि त्यांना पायउतार करणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवाने त्या निकालाची वाट पाहत हे बसले. हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा झालेला खून आहे असं मला वाटतं. एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय असं चालणार नाही. जर विरोधी पक्षाच्या एखाद्या आमदाराला शिक्षा लागली कोर्टाची तर त्याचा जसा राजीनामा ताबडतोब घेतला जातो तशा पद्धतीनं सत्तेतल्या लोकांच्या बाबतीत न्याय केला जात नाही आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला काही पटलेलं नाही असं मला वाटतं. नाही, हे तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की विरोधी पक्ष शिल्लक ठेवायचा नाही अशा पद्धतीचं धोरण राज्य सरकारचं आहे. आणि दुर्दैवानं नागपूरच्या अधिवेशनामध्ये ज्या रोशन कुडे नावाच्या शेतकऱ्याची किडनी एका सावकारानं हैदराबादला नेऊन काढली आणि त्याच्यातून त्याचं कर्ज भागून घेतलं, हा विषय कुठे अधिवेशनाच्या काळात आला नाही. आणि अनेक भ्रष्टाचार आहेत, मोठमोठ्या नेत्यांवरचे आरोप आहेत, त्या बाबतीमध्ये अधिवेशनामध्ये कुठेही विरोधी पक्षांनी चर्चा केली नाही. म्हणजे नेमकं चाललंय काय? नागपूरचं जे अधिवेशन झालं या अधिवेशनात विदर्भाच्या वाट्याला काही आलं नाही. मला असं वाटतं विरोधकांनी रणकंदन करायला पाहिजे होतं, मुद्द्यांवरची लढाई विरोधकांनी लढायला पाहिजे, पण दुर्दैवानं मुख्य जे पोटापाण्याचे प्रश्न आहेत, सर्वसामान्य जनतेच्या आस्थेचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडून दुर्दैवानं टाइमपास अधिवेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. हुरड्या पार्ट्या करणे, मजा करणे, मस्ती करणे आणि पर्यटन म्हणून नागपूरच्या अधिवेशनाला अनेक लोक त्या ठिकाणी आमदार लोक येतात, अशा पद्धतीचे अधिवेशन झाले. वास्तविक पाहता विदर्भाचा बॅकलॉग खूप मोठा आहे, रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत, पण याच्यावर सरकारचं लक्ष नाही. आणि विरोधकांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, विशेषतः सोयाबीनच्या प्रश्नावर, कापसाच्या प्रश्नावर सभागृह बंद पाडायला पाहिजे होतं, पण दुर्दैवानं तसं होताना दिसलं नाही. त्यामुळं सामान्य माणसाच्या बाजूनं ना सत्ताधारी पक्ष आहे ना विरोधी पक्ष आहे अशी भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये तयार झालेली आहे. आता पार्टीचं जर देशातलं राजकारण तुम्ही बघितलं तर प्रत्येक वेळी युती ज्या पक्षासोबत करायची त्याच पक्षाला डॉमिनेट करायचं, त्याच पक्षातले लोक फोडायचे. तोडफोडीच्या राजकारणामध्ये भाजपा अग्रेसर राहिलेली आहे. <clears throat> आणि मला असं वाटतं की <clears throat> आता जी युतीमध्ये घटक आहेत त्यांच्यासमोर पर्याय नाही. <clears throat> त्यांना धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी अवस्था महायुतीतल्या घटक पक्षांची झालेली आहे. त्यामुळं त्यांना तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि भाजप आता ॲनाकोंडा झालेला आहे, डायनासोर झालेला आहे, त्यामुळं ते कोणाला गिळंकृत करतील ते सांगता येत नाही.
पहिले आपल्या महायुतीतल्या घटक पक्षांना गिळंकृत करायचं, एकेकाला संपवायचं आणि मग आपण स्वतः सगळीकडे राज्य करायचं, असं धोरण त्यांचं आहे. आणि दुर्दैवाने त्यांच्या महायुतीमध्ये सामील असलेल्या पक्षांना काहीच बोलता येत नाही. <clears throat> वाहक म्हणून असणारे पक्ष शेळीच्या स्वरूपात दिसत आहेत. काय आता म्हणावं, मला असं वाटतं वनमंत्र्यांचं हे स्टेटमेंट आणि बकऱ्या सोडायचं स्टेटमेंट हे त्यांच्या बुद्धीला बुद्धीची कीव आणणार आहे. तुम्हाला असं करून चालणार नाही. तुम्हाला शेतीच्या आणि जंगलाच्या काठावर मोठमोठ्या भिंती उभाराव्या लागतील, कंपाऊंड उभारावं लागेल, तारेचं कंपाऊंड उभारावं लागेल, जेणेकरून त्याच्या आतून कोणताही बिबट्या किंवा जंगली प्राणी आमच्या शेतामध्ये येणार नाही किंवा गावामध्ये घुसणार नाही. आम्ही वारंवार सरकारला सांगतोय की शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या, जंगलाच्या काठावर तुमचे प्राणी तुमच्या जंगलामध्ये ठेवा. आमचा जर का एखादा प्राणी जंगलात गेला तर तुम्ही आमच्यावर कारवाई करता आणि तुमचा प्राणी जर आमच्या शेतात आला तर मात्र काही कारवाई होत नाही. <clears throat> हा विरोधाभास आहे. मला असं वाटतं वनमंत्र्यांनी आता अकलेचे तारे तोडणं बंद केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर का स्टेटमेंट वनमंत्री करत राहिले तर त्यांच्या बुद्धीची कीव येते, एवढंच मला म्हणायचं. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी अशी वारेमाप आश्वासनं दिली. प्रामुख्यानं त्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कर्जमुक्ती करू शेतकऱ्यांचे असं आश्वासन दिलं, त्याच्यानंतर सोयाबीनला आम्ही भाव देऊ, परंतु दुर्दैवाने आता एक वर्ष झालं त्यातलं कुठलंही आश्वासन पाळत नाही राज्य सरकार. आणि आज पण थापा मारून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय गेलेले आहेत. त्यांनी पट्टे देतो म्हणून सांगितलं. मग इतके वर्ष सरकार तुमचं आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही इतके वर्ष काय केलं हा प्रश्न आहे. आज आमच्या सहकार्याने किरण ठाकरे नावाचा आमचा लढवय्या कार्यकर्ता यांनी नाकात दम आणलाय प्रस्थापितांच्या या ठिकाणी. सर्वसामान्य देवळीची जनता ही आमच्या बाजूने आहे आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो इथे परिवर्तनवादी निकाल लागेल. आम्ही ज्यावेळी नागपूरला आंदोलन केलं सगळ्या शेतकरी संघटनांनी, त्यावेळी सरकारबरोबर झालेल्या चर्चेत असं ठरलं होतं की कुठल्याही प्रकारे कर्ज वसुली आता होणार नाही आणि शेतमाल विक्रीचे पैसे असतील, पीक विम्याचे पैसे असतील, अनुदानाचे पैसे असतील, परस्पर बँका कर्ज खात्यात जमा करतायत. मला असं वाटतं कर्जाचं खातं वेगळं असलं पाहिजे, सेव्हिंगचं खातं वेगळं असलं पाहिजे आणि दुर्दैवाने सरकारने कुठलंही इन्स्ट्रक्शन बँकांना दिलं नाही, अशा पद्धतीनं बँका वावरतायत. मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी रिझर्व्ह बँकेशी बोललं पाहिजे, अर्थ केंद्रीय अर्थमंत्र्यांशी बोललं पाहिजे आणि या बँकांना तंब्या दिला पाहिजे. जी बँक शेतकऱ्याचे परस्पर पैसे कर्ज खात्यामध्ये जमा करेल त्या बँकेच्या मॅनेजरचे कपडे काढून त्या बँकेच्या मॅनेजरला क्रांतिकारी शेतकरी संघटना ठोकून काढेल, असं आमचं आंदोलन राहील. असं आहे की क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भाचे अध्यक्ष किरण ठाकरे हा अत्यंत लढाऊ कार्यकर्ता आहे, अत्यंत प्रामाणिक आहे, अत्यंत निष्ठावान आहे आणि लोकांनी वर्गणी करून त्यांना या देवळीच्या नगरपालिकेमध्ये उभं केलेलं आहे. आणि तुम्हालाही सगळ्या पत्रकार बांधवांना माहीत आहे की किरण ठाकरेंचा विजय रथ आता कोणी रोखू शकत नाही, कारण जनतेने त्यांची निवडणूक हाती घेतलेली आहे. ही निवडणूक प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा पद्धतीची निवडणूक आहे आणि देवळीच्या जनतेच्या अस्मितेची निवडणूक आहे आणि किरण ठाकरे हा देवळीच्या जनतेचा आवाज आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं नगरपालिकेमध्ये खातं शंभर टक्के उघडेल, याच्यावर मला ठाम विश्वास आहे.